योग आणि आयुर्वेद, त्यातील आयुर्वेद एक प्राकृतिक चिकित्सा पद्धत आहे. आपल्या ऋषीमुनींनी योगाबरोबर आयुर्वेद चिकित्सेला एकाच वेळी जन्म दिलेला आहे. कारण शंभर वर्षाहून अधिक काळ ध्यानधारणा करणे व त्यासाठी शरीर प्रकृतीची साथ मिळवणे आवश्यक होते. योगा करून शरीर स्वास्थ्य उत्तम ठेवता येते, परंतु बदलत्या हवामानात काही गंभीर आजार झाल्यास जडीबुटींच्या साहाय्याने तो आजार बरा करता येत असल्याने ऋषीमुनींनी दोन्ही पद्धतीचा अवलंब केला आहे. अशी ही महत्त्वपूर्ण उपचार पद्धती आता आपल्या नाशिकमधील सिन्नर तालुक्यात जायगाव येथे भारतीय आयुर्वेद एवं अध्यात्म योगपीठ नावाने सहा एकर निसर्गरम्य जागेत गोदावरी किनारी आयुर्वेदाचार्य डॉक्टर मोहन पुरी आणि डॉक्टर विजया पुरी यांनी भव्य दिव्य सर्व सोयी सुविधायुक्त योगपीठाची निर्मिती करत ग्रामीण व शहरी गरजूवंत नागरिकांच्या सेवेसाठी त्यांनी त्यांचे जीवन समर्पित करण्याचे ठरवत सुविधा उपलब्ध करून दिली आहे. चला तर मग आज आपण या भारतीय आयुर्वेद एवं योगपीठ विषयी अधिक जाणून घेऊया आयुर्वेदाचार्य डॉक्टर मोहन पुरी यांच्याकडून.
भारतीय आयुर्वेद अध्यात्म योगपीठामध्ये आपण इथं श शंभर बेडचं माता पिता वृद्धाश्रम हे आपण ओपन केलेलं आहे. ह्या वृद्धाश्रमामध्ये आपण जे वृद्ध लोक आहेत की जे काही छोट्या कुठल्याही आजाराने पीडित आहेत त्यांची घरी आपण व्यवस्था करू शकत नाही, अशा लोकांनी पण या वृद्धाश्रमामध्ये यावं. व काही लोक असे आहेत की बाबा ज्यांना आपल्या मुलांच्या त्या नोकरीला असताना, व्यवसायामध्ये असताना त्यांना आईवडिलाकडे लक्ष देता येत नाही, अशा लोकांनी वृद्धाश्रमामध्ये यावं अशी माझी सर्वांना विनंती. ह्या वृद्धाश्रमामध्ये स्वतंत्र स्वतंत्र बेडची पण व्यवस्था केलेली आहे, सेमी पण केलेली आहे आणि एक हॉल पण केलेला आहे, वेगवेगळे रूम पण मिळेल. तर इथं सकाळचा जे आहे वेळेवर नाश्ता, त्याच्यानंतर juice, yoga, meditation, hypnotism, acupressure हे सर्व त्या रुग्णाला केलं जाईल आणि दररोज डॉक्टरांची व्हिजिट त्या वृद्धाश्रमामध्ये लोकांची राहील. सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळ डॉक्टर व्हिजिट राहून त्यांचं पूर्ण स्वास्थ्याचं जे आहे हे संगोपन केलं जाईल.
जायगाव येथील भारतीय आयुर्वेदिक विद्यापीठ मा आश्रम माता पिता अशा लोकांना आपण रिझर्व दहा टक्के ठेवलेलं आहे. त्यांनी येऊन आपल्याला आमच्या आश्रमात भेट दिल्यास आम्ही योग्य ती त्यांना त्यांची सोय केल्या जाईल व पुढील त्यांना सुविधा सोयीसुविधा कॅन्टीन आहे, दोन दोन टाईम जेवण मिळेल, सकाळी अकरा वाजता, नंतर संध्याकाळी सात वाजता, त्याच्यानंतर सकाळी नाश्ता, ज्यूस, एक टाईम दूध दिलं जाईल. ना नफा ना तोटा अशा लोकांना दहा टक्के आम्ही रिझर्व ठेवलेलं आहे. अशा लोकांनी आम्हाला येऊन भेटावे. डॉक्टर, मी, माझे काही दोस्त आहे, अशा लोकांना भेटल्यास आम्ही त्यांची योग्य ती दक्षता घेऊन त्यांना ॲडमिशन दिले जाईल.
आमच्या माता पिता वृद्धाश्रमामध्ये जे काही रुग्ण लोक आहेत किंवा जे वृद्धाश्रमामध्ये जे वृद्ध लोक येतील तर त्यांच्यासाठी इथं सकाळी सकाळी अशा ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये ही एक एकराची ही जी आहे ही गार्डन आहे, ह्या एक एकराच्या गार्डनमध्ये त्यांना सकाळी त्यांच्याकडून योगा वगैरे करून घेण्यात येईल व संध्याकाळच्या वेळेला पण त्यांना असे बेंच वगैरे बसण्याची व्यवस्थित सुविधा आहे. तर ह्या गार्डनमध्ये जे आहे आपल्याला असं स्वच्छ ऑक्सिजन मिळून आपल्या स्वास्थ्याचं रक्षण होतं व निसर्गोपचार जे आहे इथं निसर्गोपचाराचं पण त्यांच्यावर उपचार करून ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये ते दीर्घायू होतील.
आयुर्वेद, अध्यात्म व योग यांची सांगड घालत निरोगी जीवनाचा मार्ग आपल्याला या ठिकाणी डॉक्टर मोहन पुरींच्या रूपाने अनुभवायला मिळतो. त्याबाबतच आणखीन काही महत्त्वाची माहिती त्यांनी SCN Newsशी बोलताना दिली.
हे इथं मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे. ह्या मंदिरामध्ये दररोज मनशांतीसाठी रुग्णांना जे आहे यम, नियम, ध्यान, धारणा, समाधी, मंत्र हे त्यांच्याकडून मंत्र म्हणून घेण्यात येतात. मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये कितीही तुमचं शरीर धष्टपुष्ट असेल आणि मन जर तुमचं समजा हे असेल, मन मन मनाचा जर तुमचा ताबा नसेल किंवा मन जर तुमचं अस्तव्यस्त असेल तर तुमचं एवढं मोठं हे शारीरिक पण शरीर पण काही कामाचं नाही. तर त्यासाठी नुसतं औषधं गोळ्या देऊन नाही, तर आपण रुग्णांना, व्यसनाधीन लोकांना व वृद्धाश्रमातील लोकांना पण हे एक मंदिराची स्थापना केलेली आहे. ह्या मंदिरामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ पूज आरती, पूजा अर्चा हे केली जाते व यांच्याकडून सर्व यंत्र मंत्र सर्व म्हणून घेतल्या जातात, ज्याचा आपल्या मनावर खूप चांगला मोठा परिणाम होतो व ते पॉझिटिव्ह विचार करण्याचा विचार करतात.
भारतीय आयुर्वेद पीठामध्ये जे वृद्ध आश्रम आम्ही काढलेला आहे, या आश्रमामध्ये जे बाहेर टूरसाठी चा चार दिवसासाठी, आठ दिवसासाठी फॉरेनला जातात किंवा चारीधामला जातात, तर माता पिता हे वृद्ध असल्यामुळे त्यांची सोय आता कुठे जायची गरज नाही. सिन्नर तालुक्यामध्ये जायगाव येथील वृद्ध माता पिता आश्रम काढलेला अशा लोकांसाठी कालावधीत कमी कालावधीसाठी आठ दिवसासाठी, पंधरा दिवसासाठी अशा लोकांची सुद्धा आम्ही सुवि सुविधा केलेली आहे.